तर मित्रांनो बघू शकता तुम्ही समोर आपली बांडी बैल आहे सगळी, बांड्या बैलांची धावण झालेलं आहे आपल्या म्हशीच्या बैल बाजारात. त्याला आता भंगार सारखा अजून एक बैल घ्यायचे.
भंगार आणला ते दोन लाखाला विकला असता.
बाकी एक नंबर कुल्फी खातो का बाबा? वीस वाली, तीस वाली, चाळीस वाली.
झाला बोललो फुकट देतो काही.
अजून का- तुम्हाला पण पाहिजे का?
लास्ट टाइम तुला काय सांगायची काय गरज आहे? बिंदास नाही पोल घेऊन जा, तो आकडा फिक्स आहे आपला.
हे बघा अजून तयारी चालू आहे, मसा काय चालू झाला नाही, उद्या मसा आहे पण. हे बघा अशी ट्रेन पटरीवर घ्यायला लावले ताई, पटरीच्या खाली उतरले तर पटरीवर घ्यायला लावले. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज खूप दिवसातून नवीन ब्लॉग येतोय, तर शेवटपर्यंत बघा, खूप मजा येईल आजच्या ब्लॉगमध्ये. आज आम्ही चाललोय म्हसाला बैल बाजाराला. हे बघा शुभम आहे, चकुला आहे. तर जाऊ आता बघू कोणतं कोणतं बैल आणलं विकायला. जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच व्हिडिओ तुम्हाला येत राहतील. चल चला तर भेटूया मग आता पुढे.
निघ तू इथं घ्यायची ना. अरे हजारचा पेट्रोल टाकायला लावलं काय? जनसेवक आलो तो मुरबाडला.
यात्रेकरूंचं
याचं पण याचं पण टाक. हा काय घेतली ना, घेतो.
मार्केटमध्ये बघितलं असतं ना.
चिकट असला तर लागेल, आधीच पुढच्या ब्रेक हँडल करायला लागले.
मला व्हिडिओ कुठे आहे? हो.
तिथं बैल जास्त का जातो माहिती आहे का? ते म्हसोबा आले म्हणून. काही काम नसतो.
आता ते बाईक आले ते दाखवतात. तर मित्रांनो, फायनल आपण पोहोचलो बैल बाजारात म्हशाच्या. हे बघा, इकडे कशा कोंबड्या कापायला लावल्या. इथून तुम्ही बघू शकता, खूप मोठं मोठं बैल आलं विकण्यासाठी. तर मित्रांनो, फायनली आपण पोहोचलो म्हशाच्या बैल बाजारात. हे बघा, मजबीज घेऊन चालल्यात. अजून गाडा मालक येतात बैला खरेदी करण्यासाठी. तर आता आपण जाऊ, बघू किती बैल आहेत, कशी वासरं आहेत, काय दाखवतो तुम्हाला. असाच आपला ब्लॉग बघत राहा. हे बघा, नवीन खरेदी भाऊची भरायला लावले. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही समोर आपली बांडी बैल आहेत सगळी, बांड्या बैलांची धावण. आपले बापसाई गावचे ड्रायव्हर बबलू दादा, बबलू चाचा सॉरी, यांचं सुद्धा आगमन झालेलं आहे आपल्या म्हशीच्या बैल बाजारात. त्याला आता भंगार सारखा अजून एक बैल घ्यायचे.
भंगार आणला ते दोन लाखाला विकला आता.
बाकी
एकदम मजेत, एकदम मजेत.
हे शूटर का तुमचा? हे शूटर मागचा शूटर का?
हे मागचे मागचे दोन शूटर आहे. हा,
त्याने द्यायचं मी तर सेटलमेंट करू.
म्हणजे याला काय, ए तुम्ही याला काय वायला करलाय का याला?
ते दोन्ही माझे शूटर बॉडी
मग दोन्ही आता कसं दोन्ही बोललास?
नाही ना, चला जाऊ का?
मामा कितीला घेतला? कितीला?
पन्नास.
पन्नास ला का?
आधात का? आधात आहे. चाळीस.
हे बघा, चाळीस आणि पन्नास हजाराची खरेदी. चला अजून बघू. हे बघा, मामनोली गावचे सितारे,
मामनुली गावाचे
मामनोली गावचे सितारे, लखन बैलाचे मालक, पुष्पा बैलाचे मालक.
चकडेश्वर.
तर मित्रांनो बघू शकता अड्ड्यात अजून की आपला बाजारात अजून किती गर्दी आहे. हे बघा इथे एक व्यवहार चालू आहे. आपला कुठला कोलमचा कुल्फी आला काय हो?
हा, एक नंबर कुल्फी खातो का बाबा?
कसा आहे, बरा आहे ना?
वीस वाली, तीस वाली, चाळीस वाली.
ज्याला बोललो फुकट देतो काही.
अजून का- तुम्हाला पण पाहिजे का? रील्स बनवायला घेतले ना.
भैयाची कुल्फी. मित्रांनो इथं व्यवहार चालू आहे. मित्रांनो गर्दी बघू शकता तुम्ही. आज शेवटचा दिवस आहे तरी बैल घ्यायला. सगळी देखणी हातार आहेत. याचा झाला व्यवहार. समोर एक व्यवहार चालू आहे, बघू कशी खरेदी आहे. भांडी खरेदी.
करून टाका, बोललेत ना, करून टाका. अरे मारून टाका मामा. हे बघा, संध्याकाळच्या लक्ष्मी येते, घ्या. मारा मारा.
नाही नाही, थांब थांब थांब.
बैल शेपट मला, मला बैल शेपट
नाही, ऐका बंधू, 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 बैल शेपाडू नका, थांबा. ऐका, नाही नाही, बैल शेपाडायला काय नाही. तुम्हालाही माहिती, तुम्हालाही माहिती बैल थंड आहे ना, असं नाही.
ते किती बोलतात लास्ट?
एक लाट भांडी जात. आता हेच घेऊन जावं लागतील शर्तीना. आपला छकुला घेणार आहे ना आज, खरेदी करणार आहे. मांस बीस लावून आलाय नुसता गवस तो कुठं चांगला बैल भेटतात.
सात सात तर काय मारतोय.
बघ कसा बघतो.
ऐंशी हजार रुपये.
दोघांची ऐंशी. काही कमी किती?
कमी आता तुम्ही बोलल्याशिवाय मला काय समजणार रे. यावरच बसले कमी जास्त होईल ना?
कि
हा होईल ना.
हे दोन आहेत ना? कोणाला घ्यायचं असेल तर आपल्या मामाला भेटा. ऐंशी हजार रुपये सांगले दोघांची.
शेती कामासाठी का? शेती कामासाठी. शेती काम.
अख्खी भांडी जाते.
सर.
चल मग मामा.
हा हा.
चला मित्रांनो, अजून दाखवता तुम्हाला बैल. नको मामाचा नंबर.
मत मत नाही केलं. ह्या वासरू बोलता बरं. हॅलो.
गावचे सुपुत्र सलमान दादा त्यालाच खरेदीला. त्यांचा योग येतो का रे?
सफेद का?
कितीला
तो पंचेचाळीस बोलतो.
भाऊ, कितीला देशील?
पन्नास फिक्स.
सलमान बघ घेतो का?
पन्नास हजार लय पैसे होतो ना. पन्नास फिक्स. कुठला आता बैल? मड. हटचा.
फलेगाव मड
मला तर घ्यायचं.
आमचा जय बघा. शुभम घेतो का?
करता का यावर आपण?
कर ना
किती विचार?
दादा. किती याच? साठ हजाराचा, साठ हजाराचा हत्यार आहे बघा किती मोठा. थांब रे.
साठ हजाराचा हत्यार. सफेद.
अजून मापले करील ते. आबल जास्त आले लोक आज तिला लय आबल केली.
कधी सकाळी आणली का?
काय आणले ना येत आहे त्या बिलात तिच्या म्हशी होती तिला तिकडे ठेवली ना, आता इथं आणले. या गेला बैल म्हणजे मला काही झाली नाही. मी पण आज संध्याकाळी सोडून पण घेईन तिला दोघांच्यात सोडून येते ती. तुला आमचा औषध केले माझा म्हणून
काय किंमत आहे?
लास्ट तिला पंधरा हजार फायनल आहे.
कुठून आणली होती?
म्हणजे आपल्याकडे एक घोडी होती पहिले गेले मी काठेवाडी घोडा दिलता तिला, सांभाळली आपण तिला बारीकपणापासून. तिची आईच गेली धनगराई नेली पळून. हिला ठेवली ढोरांच्यात लहानपणापासून ठेवली ती गायींच्याच मागे झाला लागली. लास्ट आकडा तुला काय सांगायचं काय गरज आहे? बिंदास नाही खोल घेऊन जा, तो आकडा फिक्स आहे आपला.
हिंदकेसरी दावण म्हशींची, सगळ्या हिंदकेसरी म्हशी आहेत. ते घ्यायचे दादा आम्हाला. हे बघा असे बैलजोडी.
ये जावले जावले ये जावले वास आला गेला.
जॉन्ट्या.
चला खपलं बैल.
इकडे मामाने काय लावले उकडाला.
मामाने घेतले जेवण बनवायला. इथं लाईन लावले. मशाला आलो पाणी घेऊन या. बारा तेरा.
हम्म व्हिडिओ घेतले. अजून काही नीट तयारी झाली नाही काहीच.
जाता कर काहीतरी बोल माग.
बघा, अर्धच आकाश पाळणं विल्ला लावलं, अजून नीट तयारी झाली नाही. उद्या कोणी येऊ नका, पाच सहा दिवसात या.
जाता कर दर्शन. तर मित्रांनो आमचं बैल बघून झालं, आता बोलो मशाला आला तर जरा दर्शन पण घेऊन जाऊ. आज काही गर्दी नसेल. हे बघा अजून तयारी चालू आहे, मसा काय चालू झाला नाही, उद्या मसा आहे पण. तर आम्ही जातो दर्शन घेतो आजच. तर चला भेटू आपण पुढं.
एक बैल पण घेतलेला.
मित्रांनो, मशाला आलो तो मम्मीने आणलेलं बालांकेट घेऊन ये, पण यांचाच अजून काय झालेलं नाही. तर काय बालांकेट नाही हे अजून दुकानात लावतात, म्हणून सांगता उद्या कोण मशाला येऊ नका, दोन चार दिवसात या.
डायरेक्ट दोन चार दिवसात मसाला विजिट करा.
या बघ आताशी ते आल्यात, अजून काहीच झालेलं नाही त्यांचा.
अजून
यो अजून आताशी खड्डा गणतो, म्हणून कोणी येऊ नका उद्या, दोन चार दिवसात या. अर्धा काम करून ठेवलंय, अजून पालण्याचं काम चालू आहे, अर्धाच पालना बनवून ठेवलाय. या बघ कसा बांधा यांचा काम चालू आहे. यांची ट्रेन पटरीच्या खाली उतारले. हे बघ अशी ट्रेन पटरीवर घ्यायला लावले ताई, पटरीच्या खाली उतरले तर पटरीवर घ्यायला लावले. चला मित्रांनो, आता म्हशामध्ये बघा सारखा आता काय नाही, अजून काही चालू झालेलं नाही. आम्ही जातो घरी, आता बघू दोन चार दिवसातच येऊ. चला आता काहीतरी खायला जाऊ, नाही तर नाही. याही जर याही जर खायला घातला तर खायचा, नाही तर डायरेक्ट घरी जायचा. चला बाय बाय, धन्यवाद. आपला ब्लॉग तुम्ही संपूर्ण बघितला, असंच आपला ब्लॉग बघत राहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा.
पोलिसांची रॅली पण निघलेली आहे.
धन्यवाद. हे बघा पोलिसांची रॅली निघली. चला बाय बाय.